नमस्कार, Smart city Metro न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे करण हिंदुस्तानी. मित्रांनो, 1995 पासून आत्तापर्यंत जर इतिहास बघितला तर 1995ला पहिल्यांदा राज्यात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीची सरकार आलेली. हा ठाणे जिल्ह्याच्या भाग्यच आहे की त्यावेळेला ठाणे जिल्ह्याला 3 मंत्री लाभलेले, तीनही कॅबिनेट मंत्री. जगन्नाथ पाटील डोंबिवलीहून, अंबरनाथ मतदारसंघाहून साबीरभाई शेख आणि नवी मुंबईतून गणेश नाईक. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ठाणे जिल्ह्याचा काही कायापलट झालेला नाही. आणि कल्याणचा इतिहास बघितला, 1995ला 10 सप्टेंबरला पहिली निवडणूक झाली. 1983ला कल्याण महानगरपालिका अस्तित्वात आली. त्याच्यानंतर 1997ला श्रीधर म्हात्रेंनी आवाज उठवला आणि कल्याणमध्ये डोंबिवलीचं नाव समावेश करण्यात आला. म्हणजे 1997ला कल्याण महानगरपालिका ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका झाली. त्याच्यानंतर विकास कार्य जसं सुरू व्हायचं होतं तसं झालेलं नाही. 27 गावाचा प्रश्न आहे. 27 गावात अजूनही तीच आंदोलन आहेत. संघर्ष समिती 27 गावाची सर्वपक्षीय संघर्ष समिती संघर्ष करतेच आहे. 27 गावाचा काही विकास झालेला नाही. मोठे मोठे कॉम्प्लेक्स उभे राहिले, तिथे 24 तास पाणी आहे. पण जे मूळ डोंबिवलीचे कल्याणचे नागरिक आहेत त्यांना 1 ताससुद्धा पाणी मिळत नाही. रस्त्यांची अवस्था आपण बघताय दररोज, रस्त्याची अवस्था बिकट आहे. सण येतात, सण जातात, पण निवडणुका आल्या की रस्ते बनतात. डोंबिवलीहून मानपाडाचा रस्ता बघितला तर पहिल्यांदा तो रस्ता काँक्रीटचा झालेला आहे, त्याच्या अगोदर कधीही झालेला नव्हता. कल्याणची स्थिती पण तीच आहे. खेळायला मैदान नाहीत, जे मैदान आहेत ते सांस्कृतिक कार्यक्रमासाठी दिले जातात. नवी मुंबईला आपण बघतोय की काही ठराविक मैदान प्रदर्शनी किंवा सांस्कृतिक कार्यक्रमासाठी राखीव ठेवलेले आहेत आणि जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी मैदान वेगळे आहेत, ते भाड्यावर देता येत नाही, देतच नाही नवी मुंबई महानगरपालिका. आपण आधी जसं मी बोललो, 95ला 3 मिनिस्टर होते, पण ठाण्याचा विकास झालेला नाही. ठाणे महानगरपालिका क्षेत्र बघितलं आपण तर टी चंद्रशेखर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून जेव्हा ठाण्याला गेले आयुक्त म्हणून, तर त्यावेळी त्यांनी जे विकास कार्य केलं स्टेशनच्या बाहेर, ठाणे रेल्वे स्टेशन पश्चिमेच्या बाहेर किंवा पूर्वेच्या बाहेर, तो विकास कार्य कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात दिसत नाही. ही गोष्ट वेगळी आहे की मुंब्र्याचा विकास झाला नाही, दिव्याचा विकास झाला नाही, ते ठाणे महानगरपालिकेत आहेत. अनधिकृत बांधकामाचा प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 65 बिल्डिंगचा जो 66 बिल्डिंगचा घोळ चाललेला आहे. रहिवासियांनी बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतलेले आहेत, बँकांनी लोन दिलेले आहेत, पण काही फायदा झाला नाही, कारण रेरामध्ये घोटाळा करून बिल्डर लोकांनी ठेवला. एकही बिल्डरला अटक झालेली नाही त्या विषयामध्ये. आणि त्या विषयाचं पण राजकारण चालू आहे. कोणी म्हणतोय मी न्याय मिळवून देणार, कोणी म्हणतो मी देणार, पण रहिवासियांना अजूनही शंका आहे की त्यांना न्याय मिळणार आहे की नाही. Kalyan Dombivli smart city project सुरू आहे, एवढ्या संथ गतीने सुरू आहे की आपण विचार पण करू शकत नाही. रेल्वे स्टेशनच्या बाहेर हाकेच्या अंतरावर हॉकर्स आहेत, त्यांना उठवता येत नाही. रिक्षा स्टँड आहेत आणि रिक्षावाले कसे रिक्षा लावतात हे सगळ्या कल्याणकरांना माहिती आहे. मुख्य म्हणजे गोष्ट, कल्याण पश्चिमेतून कल्याण पूर्वेला जायला महानगरपालिकेची बस सेवा नाही आहे. आणि कल्याण स्टेशनवरून जे कोळसेवाडीपर्यंत जाण्याचा ब्रिज बांधला आहे तो एवढा लांब आहे. कल्याण जंक्शन आहे, इथून गाड्या सुटतात, मेल एक्सप्रेस जातात, लांब पाळ्याच्या गाड्या जातात, पण सोय काही नाही आहे. ब्रिजवरती तिकीट विंडो आहे, सगळं आहे, पण कोणी लक्ष देणारा नाही. खासदार आले आहेत, श्रीकांत शिंदेसाहेब आहेत, ते एक बस शेल्टर बांधला तरी त्याच्यावर बोर्ड लावलेला जातो की खासदार साहेबांच्या अथक प्रयत्नाने हे काम करण्यात आलं आहे. म्हणजे आता खासदार रस्ते आणि विकास कार्य सोडून बस शेल्टर बांधायला लागलेत. छोटे छोटे काम करतात, त्याच्यावर आपलं नाव कसं होईल याच्याकडे लक्ष दिला जातो. महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, आजपासून नामांकन भरला जाणार आहे. पण मुद्दा असा आहे की एक पक्ष सोडून दुसरा पक्ष, दुसरा पक्ष सोडून तिसऱ्या पक्षात जेव्हा लोक जातात, मतदाताचा विचार केला जात नाही, विकास कार्याबद्दल कोणी बोलत नाही. आमचा पक्ष देशात सर्वात मोठा पक्ष आहे असं बोलला जातो. त्या पक्षाने माझा कार्यकर्ता चोरला आणि तो बोलतो की त्या पक्षाने माझा कार्यकर्ता चोरला म्हणून मी यांच्या कार्यकर्त्याने घेतलं. कल्याणमध्ये एक सर्वात मोठं उदाहरण मी देतोय की एक माणूस गीत, अरुण गीत, माजी नगरसेवक, ते आणि त्याची सिस्टर भाजप कार्यालयात जातात. भाजपवाले त्यांना फेटा भाजपचा टाकून देतात आणि म्हणले की भाजपमध्ये आले. काही दिवसानंतर ते शिंदे सेनेत प्रवेश करतात. शिंदे सेनेत प्रवेश केल्यानंतर भाजपचे माजी आमदार बोलतात की आमचा माणूस चोरला.
हा विषय आहे की हा कार्यकर्ता इकडे, तो कार्यकर्ता तिकडे. आता कालचीच गोष्ट आहे, काँग्रेसमध्ये काही भाजप आणि सेनेचे, शिंदे सेनेच्या लोकांनी प्रवेश केला. त्यांचं म्हणणं आहे की भाजपवाले विकास कार्याची बात करतात, पण विकास कार्य काही होत नाही, होताना दिसत नाही. मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये आहे की बाहेरची नवीन लोकांची भरती एवढी झालेली आहे की जे जुने कार्यकर्ते आहेत, जुने पदाधिकारी आहेत, त्यांना कोणीही विचारत नाही आहे. त्यामुळे आता परत पळवापळवी सुरू आहे. मतदारांना कळलं पाहिजे की आम्ही ज्या लोकांना निवडून देतोय ते लोक कसे आहेत. निवडणुका आली की रस्ते चकाचक होतात, काम दाखवले जातात, पण निवडणुका संपल्या की परत तीच परिस्थिती असते, तीच स्थिती सगळ्यांसमोर असते. अशा प्रकारे आजकालचं राजकारण चालू आहे. त्याच्यावर आपण अजूनही बोलणार आहोत, पण नंतर कधी. तोपर्यंत आपण बघत राहा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, Smart city metro news.